अकोल्याच्या मानाजवळील रोहणा येथील गावातील नागरिकांनी उमा नदीच्या तीरावर जनआक्रोश मोर्चा काढत शासनाविरोधात संताप व्यक्त केला. तब्बल तेरा वर्षांपासून शासनाने दिलेल्या पुनर्वसनाच्या आश्वासनावर आजतागायत काहीही कार्यवाही न झाल्याचा नागरिकांचा आरोप आहे. दोन हजार सातमध्ये उमा बॅरेजसाठी भूमिपूजन होऊनही प्रकल्प रखडला असून त्या ठिकाणी काटेरी झाडे व हिंस्त्र प्राण्यांचा उपद्रव वाढल्याने शेतकऱ्यांचे नुकसान होत आहे. या दरम्यान भूमी संपादनानंतर शेतकरी भूमिहीन झाले असून रोजगार व शेतीच्या समस्यांनी त्रस्त आहेत. या मागण्यांसाठी नागरिकांनी पाटबंधारे विभागाकडे निवेदन दिले असून प्रकल्प तातडीने पूर्ण न झाल्यास अठ्ठावीस सप्टेंबर रोजी नदीपात्रात आमरण उपोषणाचा इशारा दिला आहे.